महादेव व पार्वती पुत्र श्री गणेश म्हणजे आपल्या लाडका बापाची घरोघरी स्थापना अगदी थाटामाटात झालेली आहे. तर या 10 दिवसात रोज कोणता पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवावा असा प्रश्न जर पडत असेल तर व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जो पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवावा असा वाटेल तो तुम्ही ठेवू शकता. पहिल्या दिवशी तर सर्वांनी मोदकाचा नैवेद्य ठेवलाच असेल. तुम्हाला रोज जर मोदक शक्य असले तर नक्की बनवा, पण रोज मोदकाचा नैवेद्य शक्य नसेल तर यापैकी पदार्थ तुम्ही ठेवू शकता. तर दुसऱ्या दिवशी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये तुम्ही ओलं किंवा सुकं किसलेलं खोबरं, त्यामध्ये गुळ मिक्स करून याचा नैवेद्य दाखवावा. तिसऱ्या दिवशी लाडवाचा नैवेद्य दाखवू शकता. लाडू आता बेसनचे, रव्याचे, बुंदीचे यापैकी कोणताही लाडू तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. चौथ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. पाचव्या दिवशी तुपातला शिरा करून बाप्पाला नैवेद्य म्हणून ठेवू शकता. सहाव्या दिवशी खिरीचा नैवेद्य बनवावा. आता खीर साबुदाण्याची बनवू शकता, तांदळाची, शेवयाची करू शकता. सातव्या दिवशी करंजीचा नैवेद्य बनवा. गुळ खोबऱ्याची.